हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजलेले आहेत 5. तर आम्ही एवढ्याच अंधारात कुठं निघालो? तर आम्ही निघालो होतो घरी, म्हणजे आमच्या घरी. म्हणजे आता दिवाळीची सुट्टी संपली, आता आम्ही परत आमच्या घरी चाललो होतो. म्हणजेच की तुम्हाला माहीतच असेल कुठं चाललेलं आहोत. तर हा पुणे ते मुंबईचा प्रवास चालू झाला आमचा. सकाळी खूप थंडी होती, नंतरला उजेडमध्ये काही व्हिडिओ घेतला नाही. थंडी खूप वाजत होती गाडीमध्ये सुद्धा. मी अंगावरती ब्लँकेट घेऊनच आली होती. त्याच्यानंतरला पाहू शकता सकाळी 7:30 वाजता हा दिवस उजेडला होता, 7:30 8 वाजले होते. तर हा आहे खोपोलीचा घाट. ह्या घाटातून आम्ही चाललो होतो, घाटातूनच येतो, कारण का आम्हाला तिथे नाश्ता करायचा असतो म्हणून थांबलो होतो आम्ही नाश्ता करण्यासाठी. या घाटाने येतो आम्ही, खोपोली घाटातून. जाताना एक्सप्रेसनी जातो आम्ही. तर हा पाहू शकता सकाळचं दृश्य किती छान आहे. इकडं ह्या साईडला थंडी नाही आहे, पण गावाला खूप थंडी आहे. तर फायनली आम्ही इथं नाश्ता करायला थांबलो. नाश्ता करायच्या वेळेस आम्हाला काय दिसलं ते तुम्ही नक्की पहा. आणि हा आमचा फेवरेट म्हणजे फेवरेट टॉप आहे. तर इथं पाहू शकता, इथं
इकडे खूप थंडी आहे, थंडी, खूप थंडी लागते. काना बिनाला बांधून मी हे ब्लँकेट पण घेऊन आलेले, थंडी लागत होती. आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. इथे पा मंकी सुद्धा आहे. आता कुठे गेले ते? तिकडे गेले झाडावर. मॅडम आमच्या मस्त, यांची मजा आहे, या मस्त झोपतात झोपतात गोधड्या बिधड्या घेऊन.
तर आता इथं आम्ही सकाळी सकाळी काय पाहिलं पहा, आम्हाला झालं यांचं दर्शन. कारण का आम्ही जिथं नाश्ता करायला थांबतो ना तिथं यांचं दर्शन होतच होतं. आणि यांची खूप मस्ती चालली होती, ती पाहायला खूप भारी वाटत होती. आम्ही त्यांना खायला पण टाकलं आणि हे पण केलं. म्हणजे ते छोटी छोटी पिल्लं होती ना, त्यांची खूप मजा येत होती. वरती खाली वरती खाली चालू होतं त्यांचं. खूप छोटी छोटी होती. आणि मोठे हे जे होते ते मोठ्यांचं तर काय लहानांना खाऊनच देत नाही कधी, तरी लहान बाळांना टाकलं ना तरी पण ते त्यांच्या तोंडातलं ओढून खातात. त्याच्यामुळे त्यांना सेपरेट टाकताच येत नाही. असं टाकलं तरी पण ते लोक वरतून कुठून ना कुठून तरी येतच असतात. तर अशी त्यांची मज्जा पाहायला खूप भारी वाटत होतं जवळून. कारण का मी विंडोची का म्हणजे बंद केली होती, कारण का ती लोकं आतमध्ये सुद्धा येतात खाण्याच्या आशेने. पण एकदा खायला टाकलं की त्यांना वाटतं सारखं सारखं खायला असेल म्हणून ते गाडीत सुद्धा येतात, म्हणून काच बंद होती. फायनली आम्ही घरी पोहोचलो. पाहू शकता एवढं सामान गाडीमध्ये होतं. म्हणजे गावावरून आईने एवढं सगळं सामान, दरवेळेस आई एवढं सामान देतेच देते मला. नंतरला खाण्यासाठी मी खिचडी भात बनवला, कारण का आल्यावरती थोडासा खिचडी भात नॉर्मली खातो आम्ही. जास्त काय असं म्हणजे भरपूर जेवण नाही, कारण का नाश्ता करून आलेला असतो म्हणून एवढं जास्त काही लागत नाही. म्हणून खिचडी भात बनवला. तोपर्यंत सगळं लादी वगैरे पुसून घेतली, पाणी वगैरे भरून घेतलं, सगळं किचन वगैरे साफ केलं. कारण का गावी गेलं ना किती बंद करून तरी पण धूळ ही येतेच, कुठून येते माहीत नाही. म्हणून सगळं किचन वगैरे पहिला धुवून घेतला, नंतरला पिण्याचं पाणी भरून घेतलं. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा.